गोरेगावातील काळ नदीच्या पुलावर सापडली मृत मगर, वाहनाची धडक लागल्याने मृत्यू झाल्याचा अंदाज. रायगड जिल्ह्यातील गोरेगावमध्ये साधारण चार फूट लांबीची मगर रस्त्यावर मरून पडल्याचे आढळून आली आहे. गोरेगाव म्हसळा रस्त्यावरील काळ नदीच्या पुलावर ही मगर पाहिल्यानंतर प्रवासी वाहन चालकांना मात्र प्रथम धक्काच बसलाय. त्यानंतर ही मगर मृत असल्याचे निदर्शनास आले. नदीपात्रातून मगर रस्त्यावर आली असता अज्ञात वाहनाखाली आल्याने मगरीचा मृत्यू झाला असल्याचा प्राथमिक अंदाज प्राणीमित्रांकडून वर्तवण्यात येतोय. पियुष भोसलेसह bureau report, first news Marathi, Goregaon, Raigad.
तीन ते साडेतीन फुटाचं मगरीचं पिल्लू आहे. नदीला उतव आल्यामुळं ते नदीतनं बाहेर येऊन रस्त्यातनं क्रॉस करत होतं आणि त्याच्यामुळं ते गाडीने त्याला उडवलेलं आहे. आणि ह्या गोष्टीला कुठेतरी आळा पडावा, टाळावा म्हणून ह्या क्षेत्राला जवळजवळ दोनशे तीनशे मगरी आहेत इकडे, तरी मगर झोन हा क्षेत्र घोषित करावा शासनाने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे फॅन्सिंग करावी, जेणेकरून ते पिल्लू इकडे किंवा दुसरे कुठले जनावर इकडे येणार नाहीत आणि त्यांचा असा मृत्यू होणार नाही.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.